श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा का करावी? तर खूप पैसा, धन, दौलत मिळावं म्हणून नाही, तर आपल्यावरती कोणती वेळ कशी येणार आहे हे कोणी सांगत शकत नाही. वेळ काळ ही सांगून येत नसते. आपल्यावर जे काही संकट येणार आहे त्याचे निवारण करण्यासाठी आपल्याकडं जर तुमच्या खात्यामध्ये सेवेची जमा असेल तर आपल्यावरचं ते संकट स्वामी नक्की दूर करणार आहे. आज असाच एक भयानक असा अनुभव आपण बघणार आहोत. या अनुभवातून आपल्याला एक शिकायला मिळणार आहे की स्वामींनी सांगितलेल्या गोष्टीवरती जर आपण विश्वास ठेवला आणि त्याच्यावरती श्रद्धा ठेवून जर कृती केली तर त्यातून आपलं भलं होत असतं. स्वामी आपल्या भल्यासाठीच सांगत असतात. त्यामुळे स्वामींनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाने ऐकायला हवी. चला तर मग सुरुवात करूया अशाच एका सुंदर अनुभवाला. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी न अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कोल्हार येथील राहणार आहे. माझा अनुभव हा करोना काळातील आहे. माझा अनुभव हा खूप भयानक आहे. अशी वेळ कुणावरही येऊ नये. स्वामी कृपेने ही वेळ आमच्यावरची टळली, तशी जे कोणावर येणार आहे त्यांच्यावरही महाराज नक्की टळवतील. महाराजांची सेवा केल्याने कधी वाया जात नाही. माझा अनुभव असा आहे की मी, माझा भाऊ आणि माझा मावस भाऊ हे करोना काळामध्ये गाडीवरती प्रवास करत होते. त्यावेळेस त्यांचा इतका भयानक ॲक्सिडेंट झाला की कोणी म्हणजे त्यांच्या मदतीला सुद्धा आलं नाही. गाडीचं काहीच राहिलं नाही. माझे भाऊ हा बेशुद्ध पडला. त्याच्या डोक्यामधून रक्तस्राव होत होता. माझ्या मावस भावाला शुद्ध आली, पण माझा भाऊ हा बेशुद्धच होता. त्यांच्याकडे करोना असल्यामुळे कोणी यायला तयार नव्हतं, मदतीसाठी कोणी नव्हतं. त्याच वेळेस स्वामी महाराज एका सेवेकऱ्यांच्या रूपामध्ये आले आणि त्यांना मदत केली आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. पण हॉस्पिटलमध्ये त्यांना घेतलं नाही. त्यानंतर प्रवरा लोणी येथे आम त्याला नेण्यात आलं. तेथं नेल्यानंतर डॉक्टरांनी एक्सरे केला, सर्व काही सी टी स्कॅन केले डोक्याचे. त्यानंतर तेथे रिपोर्ट नॉर्मल आले. मग आम्हाला थोडा धीर आला. पण रात्री काय झालं की आम्ही तेथे असताना डॉक्टरांनी सांगितलं की यांचे करोनाचे रिपोर्ट करावे लागतील. आणि करोनाचे रिपोर्ट केल्यानंतर माझ्या भावाचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला. आमच्या पायाखालची जमीन सरकली. माझी आई खूप रडत होती. ती स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. ती स्वामींची खूप सेवा करते. तिने स्वामींचा धावा चालू तिचा होता. तारक मंत्र, मृत्युंजय मंत्र कंटिन्यू तिचे चालू होते. त्यावेळेस पॉझिटिव्ह आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की पेशंटला इथून हलवावं लागेल, पेशंटला इथून हलवावं लागेल. पण डॉक्टरांनी त्यांची ॲम्ब्युलन्स देण्यासाठी साफ नकार दिला. त्यानंतर आईनी आणि वडिलांनी प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स बोलावली आणि भावाला घेऊन दुसरीकडे गेले. पण त्याची कंडिशन बघून, त्याचे रिपोर्ट बघून कोणीही त्याला घ्यायला तयार नव्हतं. कुठेही व्हेंटिलेटर, बेड हे अव्हेलेबल नव्हते. सगळीकडे चौकशी करून झाली पण कुठेच नव्हतं. माझी मोठी भा बहीण ही स्वामींची भक्त आहे. तिने स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या. स्वामी सर्व परिस्थिती स्वामींना सांगितली. स्वामींपुढे खूप रडली. स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या की माझ्या भावाला हॉस्पिटलमध्ये ठेवावं की घरी आणावं असं तिने चिठ्ठीत लिहिलं. त्यानंतर महाराजांचं उत्तर आलं. महाराजांचं उत्तर आलं की घरी घेऊन यावं. महाराजांनी तर सांगितलंय घरी आणावं, पण अशा कंडिशनमध्ये कसं घरी आणणार? पण ठीक आहे, स्वामींवरती श्रद्धा होती, विश्वास होती, पुढे काहीतरी चांगलं होणार त्यासाठी स्वामींनी सांगितलं आहे या विश्वासाने. पण आई वडील काही ऐकायला तयार नव्हते, त्याला घरी आणायला तयार नव्हते. त्यानंतर खूप हॉस्पिटल फिरलो पण कोणीही हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही. रात्रीचे तीन चार वाजले होते. हॉस्पिटल कोणी घेईना, त्यामुळे आम्हाला नाईलाजाने घरी यावं लागलं. घरी आल्यानंतर सकाळी त्याची परिस्थिती खूप भयानक झाली. तो खूप अस्वस्थ झाला आणि वेगळीच कृती करू लागला. त्यानंतर आम्ही नगर येथे त्याला ताबडतोब हलवले. त्यानंतर हलवल्यानंतर तिथेही डॉक्टरांनी सांगितलं याला पुण्याला जाऊ द्या, ही का कारण ह्या पेशंटची गॅरंटी कोणीही घेऊ शकत नाही. करोना असल्यामुळं खूप जण घाबरत होते. त्यानंतर आमची आम्ही काय केलं तर त्याच डॉक्टरांना खूप विनंती केली, कारण ते एकच डॉक्टर होते की ते मेंदूचं ऑपरेशन करू करू शकत होते. डॉक्टरांच्या पाया पडलो, खूप विनंती केली. त्यावेळेस ते डॉक्टर स्वामींच्या रूपातच आमच्या मदतीला धावून आले. ते म्हटले की ठीक आहे, मी करतो काहीतरी, बघतो, पण एक सांगतो तुम्हाला की या पेशंटची गॅरंटी मी घेणार नाही, कारण ह्या ऑपरेशनमध्ये खूप रिस्क आहे आणि या त्यातमध्ये त्यांना करोना पण आहे आणि त्यांनी काही त्यांच्यामध्ये शरीरामध्ये रक्तही कमी झालं आहे आणि पाणीही नाही आहे. त्यामुळे तुम्ही लिहून द्या की आम्ही पेशंट काही झालं तरी चालेल.
त्यानंतर आईला कॉल केला की आई तू लवकर हॉस्पिटलला ये. मग आई घरी आल्यानंतर आम्ही काय केलं, आ आई घेऊ आली इकडे तेव्हा आई येताना कंटिन्यू कालभैरव अष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करत होती. त्यानंतर आम्ही ऑ ऑपरेशनसाठी तयार झालो. सर्व ठिकाणी सह्या झाल्या. त्यानंतर आम्ही सामुदायिक सेवेमध्ये सहभागी झालो. ऑनलाईन सामुदायिक सेवा चालू होती. त्याच वेळेस स सेवेमध्ये संरक्षण कवच याची सेवा चालू होती. ही सेवा चालू अस झाल्यानंतर का आम्ही त्या ताईंना सांगितलं आमचा असं प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस ताईंनीही त्याच्यासाठी विनंती केली. विनंती केल्यानंतर आ ती जी काही सेवेची रक्षा होती ती नगरच्या दिशेने फेकवण्यात आली आणि आम्हीही तिथे मंद हे केलं होतं, पाणी बनवलं होतं. ते पाणी देण्यास डॉक्टरांना विनंती केली. डॉक्टरांनी दोन थेंब त्याच्या तोंडात टाकले. त्यानंतर त्यानंतर ऑपरेशन चालू झाले. ऑपरेशन चालू झाल्यानंतर आमचा महामृत्युंजय मंत्राचा जप कंटिन्यू चालू होता. ऑपरेशन सक्सेसफुली पूर्ण झाले. त्यानंतर डॉक्टर बाहेर आले आणि डॉक्टरांनी सांगितलं की माझ्या आयुष्यातली ही पहिली केस अशी आहे की एवढी क्रिटिकल कंडिशन असतानाही ऑपरेशन हे खूप छान रीतीने पार पडले आहे आणि ह्या ऑपरेशनमध्ये काहीही झाले नाही, पेशंट एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर मग पण डॉक्टर म्हटले की जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही. एखाद्या वेळेस पेशंट कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतं. पण आमचा महाराजांवरती पूर्व विश्वास होता, महाराजांवरती श्रद्धा होती, महाराज याच्यातून पण नक्की तारणार आहे. त्यानंतर त्याला शुद्ध आली आणि तो एकदम व्यवस्थित होता, म्हणजे आम्हाला सर्वांना ओळखत होता, आमच्याशी तो थोडंसं बोलत होता, त्याला सर्व काही आठवत होतं. महाराजांनी आम्हाला त्याच्यातून वाचवलं. जर महाराजांनी सांगितलं नसतं घरी घेऊन या आणि कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर त्याला घेतलं नसतं तर कदाचित तो आज आमच्यामध्ये नसता, कारण दुसऱ्या डॉक्टर दुसरे डॉक्टर एवढे ऑपरेशन करूच शकत नव्हते. एक दिवस जरी त्याचा तिथे गेला असता तर तो राहिलाच नसता. मग महाराज जे करता करविता आहे तूच एक स्वामीनाथा. महाराज जे काही करतात ते आपल्यासाठी चांगलं. त्यामुळे महाराजांना खूप अनन्य भावाने जर श्रद्धा ठेवून त्यांची सेवा केली तर महाराज नक्की कोणत्याही संकटातून बाहेर काढतात आणि ते संकट झेलण्याची ताकदही स्वामी देतात.
असा माझा हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असे असंख्य अनुभव आपल्याला येत असतात. स्वामी आपल्याला कोणत्याही संकटातून नेहमी तारत असतात. त्यामुळे स्वामींची निस्वार्थ भावनेने सेवा करत राहणे हेच आपलं कर्म आहे. फळाची अपेक्षा न करता स्वामींना फळ काय द्यायचं ते ते नक्की देतात. योग्य वेळ आली की आपल्याला आपल्या सेवेचं फळ हे नक्की मिळत असतं. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि भावाने फक्त आणि फक्त आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.